अगं, ते घर तुझं स्वतःचं आहे का? तुमचं घर स्वतःचं आहे की Rented? कारण खूप छान आहे घर. Your house is rented or own house? कधी देतेस मग होम टूर? मीच वेट करते. तुझं घर खूप छान आहे. एक होम टूर पण दे ना.
अगर जनता हाउस टूर मांगती है तो जनता को हाउस टूर मिलेगा, जरूर मिलेगा. हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. Finally मी तो व्हिडिओ घेऊन आले ज्याचा तुम्हाला बेसब्री से इंतजार था. मला खूप जणांचे मेसेजेस आणि डी एम आले की ताई, तुझ्या घराचा एक हाऊस टूर व्हिडिओ आम्हाला दाखव, कारण की तुझं घर खूप छान दिसतं आम्हाला व्हिडिओमध्ये, आम्हाला ते घर बघायचं आहे. मग विचार केला की फायनली एकदाच तुम्हाला दाखवून द्यावं की मी कोणत्या घरामध्ये राहते. सो मी विचार केला की या घराचा मस्तपैकी टूर तुम्हाला देईल आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला या घरामागची स्टोरी सांगेल. सो हा व्हिडिओ चांगलाच इंटरेस्टिंग असणार आहे, सो शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं घर कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओची जी सुरुवात असणार आहे ना ती आपल्या एंट्रन्सपासून असणार आहे, सो तिथूनच आपण स्टार्ट करूया. हे आहे आमचं क्यूट असं एंट्रन्स आणि ज्याच्यावर आम्ही welcome होमची पाटी लावली आहे. चला आपण आता घरात जाऊया. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे हॉल. एकच मिनिट, मी हॉल तुम्हाला थ्रू आउट सगळा दाखवते. प्रत्येक घरातल्या हॉलची सुरुवात होते ती या गोष्टीपासून, चपलांचं स्टँड. आणि आमच्या चपलांचा स्टँड अक्षरशः ओसंडून वाहतोय आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कोणाची सगळ्यात जास्त चपला आहेत ते. एकच मिनिट, बरोबर गेस करणाऱ्याला एक हजार एक रुपये. ॲक्च्युली स्टँड सगळ्यांच्या घरी ना बाहेर असतात आणि आमच्या घरात आत आहे, म्हणून मग मी याच्यावर ही झाडं ठेवली होती जेणेकरून लोकांचं चपलांकडे लक्ष नाही जाणार, झाडं बघतील. पण तसं काहीच नाही झालं, फक्त चपलाच दिसत आहे तिथे. हे मी आणि पार्थनी मिळून सजवलंय. याच्यात जी सगळ्यात वरती विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे ना, ही आम्ही शेगाववरून घेतली होती. आणि हे जे दोन तुम्हाला साईडला दिसत आहेत ना, हे पार्थच्या कलिगनी आमच्या लग्नात आम्हाला गिफ्ट केलं होतं. ही गजानन महाराजांची मूर्ती आहे, ही पण आम्ही शेगाववरून घेतली होती. आणि हे जे साईडला आहे हे जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे कुठे यूज होतं. हे दोन आणि हे खालचे दोन जे फ्लॉवर पॉट तुम्हाला दिसत आहेत ना, हे मी मिशोवरून ऑर्डर केले होते आणि जवळपास मला काहीतरी दीडशे दीडशे रुपयाला त्यावेळी भेटले होते, सेलमध्ये होते. आणि याच्याबद्दल तुम्हाला माहिती असेल तरी कमेंट करा. हे शार्क टँकमध्ये एक जण पीच घेऊन आलं होतं याचं, हे पार्थला गिफ्ट केलं होतं. हा आमचा टी व्ही आणि इथे आहे छोटंसं कासव जे मला हळदी कुंकवाला मिळालं होतं. आणि तुम्हाला असं वाटेल की इथे काय ठेवलेलं आहे, तर याच्यात काहीच नाही आहे. जे आम्ही असं शोला ठेवलंय चांगलं दिसायला पाहिजे म्हणून, कारण की याच्यात अशी काहीतरी गॅप ठेवली आहे का काय माहिती, त्याच्यासाठी हे झाकावं म्हणून आम्ही हे शोला ठेवलंय. आणि हे पण आम्हाला गिफ्ट मिळालं होतं. हे जे दोघं आहेत हे आम्हाला आमच्या फ्रेंड्सनी गिफ्ट केले होते लग्न झाल्यावर. हे पार्थनी विकत घेतलं होतं. आणि हे जे तुम्हाला दोघं दिसत आहेत ना क्यूट क्यूट, हे मला पार्थनी गिफ्ट केलं होतं आमच्या एंगेजमेंटचं गिफ्ट म्हणून. आणि हे सगळे माझे शौक आहेत. याच्यातलं जे काही आहे ना हे थ्री बाय थ्री आहे, हे वरचं पण थ्री बाय थ्री रुबिक्स आहे आणि हे ट्रायंगलवाला आहे, पिरामिड पिरामिड सॉरी.
तो हे तिन्ही मला जमतात, हे तिन्ही मी करू शकते कम्प्लीट. हे फोर बाय फोर मला शिकायचं आहे आणि हे मला अजून नाही जमत, म्हणजे मी शिकणार आहे लवकरच. हे जे आहे हे मी कुर्गवरून आणलं होतं जेव्हा आम्ही कर्नाटकात गेलो होतो आणि याचा साऊंड खूप मस्त येतो जेव्हा पण वारं सुटतं त्यावेळी. पुढचं जे काही आहे ते मी तुम्हाला जवळून दाखवेल, कारण की ही माझी कलाकारी आहे. टाडा! हे मी स्वतःच्या हाताने बनवलंय, तुम्हाला भलेही पटणार नाही पण मी हे स्वतःच्या हाताने बनवलंय. मी रील्स आणि शॉर्ट्समध्ये काहीच आर्ट आणि स्केचेस वगैरे काहीच दाखवत नाही माझे, पण मी खूप जास्त चांगले चित्र काढते, चित्र. सो हे मी बनवलंय. याच्यावर थोडी आता धूळ जमली आहे, पण मला याला साफ करून वार्निश पण करायचं आहे. मला अजून एक करायचं आहे, त्याच्यासाठी बोर्ड आत पडला आहे, पण मी खूप आळशी आहे. हा जो बालाजींचा फोटो आहे तो आम्ही तिरुपतीवरून आणला होता. खूपच मस्त आणि प्रसन्न असं वाटतं या फोटोला बघून, म्हणून आम्ही हा फोटो इथे ठेवला आहे. हे खूप जणांच्या घरी असेल पण, कारण की कॅमेराचा ट्रेंड आता खूप कॉमन झाला आहे. याच्यामध्ये बाहेर आलेल्या माणसाचा कधी कधी चेहरा दिसतो, कधी कधी पूर्ण काळं होऊन जातं. एक मिनिट ट्राय करू आपण, चेहरा दिसतो का ते. जसं तुम्हाला माहिती आहे माझं नशीब बऱ्यापैकी असंच आहे, काळवटलेलं, त्याच्यामुळे माझा चेहरा तिथे नाही दिसला. जाऊ दे. हे जे तुम्हाला शो पीसेस दिसत आहेत मिरर्सवाले, हे मला माझ्या भाऊजींनी गिफ्ट केले होते लास्ट इयर माझ्या बड्डेला. आणि ॲज युजल हे तुम्हाला सगळंच माहिती आहे की हा आमचा मस्तपैकी सोफा आहे. आणि हे जे स्टूल तुम्हाला दिसतंय ना, हे आमचं नाही आहे, हे ऋषिका भूमीचं आहे आणि आम्ही इथे आणलं होतं कारण की सगळ्यांचे बड्डे इथेच सेलिब्रेट होतात आणि आमच्या घरात एक साधा टिपॉय नाही आहे, साधा टिपॉय मला विकत घ्यायचा आहे. तुमच्याकडे काही असतील ना तर मला सजेशन्स द्या की कुठून चांगले मिळतात ऑनलाईन. सो हे त्यांना परत द्यायचं आहे. हे तर तुम्हाला माहितीच असेल की प्रत्येकाच्या बड्डेला इथेच सगळं सेलिब्रेशन होतं. सो हॅपी बड्डे आम्ही परमनंट चिटकूनच ठेवला आहे भिंतीवर, जेणेकरून कोणी पण आलं की पटकन बसवा, केक कट करा आणि पाठवा घरी. आता आपण हॉलमधून जाऊया किचनमध्ये आणि किचनमध्ये जाण्याआधी आपल्याला एक पहारेकरी लागतात दरवाजावर, ते कोण आहेत मी तुम्हाला दाखवते. टाडा! हे सगळे छोटे छोटे हत्ती इकडे पण आहेत आणि इकडे पण आहेत आणि मला हे खूप जास्त आवडतात कारण की खूप स्वस्त मिळालेत बिचारे, फक्त दोनशे चाळीस रुपयाला मिळालेत मला, त्याच्यामुळे मला हे खूप जास्त आवडतात. माझं किचन तुम्ही खूप वेळा बघितलेलं असणार आहे कारण की मोस्ट ऑफ the shorts मी किचनमध्येच बनवते, काहीतरी काहीतरी रेसिपी जुगाड काहीतरी चालू असतो माझा, साफसफाई चालू असते, त्याच्यामुळे मोस्ट ऑफ the गोष्टी माझ्या किचनमध्येच शूट होतात. सो किचन तुम्ही बऱ्यापैकी माझं बघितलं असेल. एकच मिनिट, मी तुम्हाला आता पूर्ण डिटेलमध्ये माझ्या किचनचा टूर देते. हे फ्रीज तर तुम्हाला माहितीच असेल, याच्यावर मी एक चांगला रील बनवला होता याला साफ करायचा. हे बाकीचे सगळे माझे मॅग्नेट्स आहेत. हे जे मॅग्नेट आहे हे मला पार्थने लग्नाआधी दिलं होतं, हे मी मनालीला गेले होते त्यावेळी मी आणलं होतं. हे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं. याच्यावर लिहिण्यासाठी पण याचे पेनच चालायचे बंद झाले, काहीच लिहित नाही, बोगस. ता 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 ता.
हे जे मॅग्नेट आहे आमचा फ्रेंड गेला होता फ्रान्सला, तिथून तो घेऊन आला. नेक्स्ट हे जे तुम्हाला दिसतंय हे सगळे माझे क्रॉकरी सेट म्हणू शकता. इथे तुम्हाला ज्यूसचे ग्लासेस भेटतील, कप्स भेटतील, मग्स भेटतील. आणि हे वालं जे मग आहे ना हे मला खूप जास्त आवडतं, पण ह्याच्यात मी आजपर्यंत काहीच नाही पिले, फक्त विकत घेतलं आहे. आणि हे सगळे कलरवाले कप्स आहेत, वरती जे काही भांडी आहेत आम्हाला लग्नात आलेली आहेत. आणि हे तुम्हाला माहितीच असेल, हे माझं फळाचं बास्केट आहे ज्याच्यात फळच नसतात. आणि हे सगळं माझं इथे जे बघताय तुम्ही डाळी वगैरे हे सगळं आहे. हा माझा मिक्सर जो की फूड प्रोसेसर आहे, पण तो फक्त मिक्सर म्हणून यूज होतो. ब्लेंडर हे तर मस्ट आहे. माठ बिचारा आता बिनकामाचा पडलाय कारण की खूप जास्त थंडी आहे बाहेर. हे कांदे बटाटे मी इथे ठेवलेत. आता तुम्ही मला अजिबात म्हणू नका, कमेंट पण करू नका की काय गं वॉशिंग मशीन जवळ ठेवले वगैरे. या दोघांसाठी मला घरात जागा नाही आहे, सो मी यांना इथेच ठेवणार आहे. आणि हे मी तुम्हाला रीलमध्ये सांगितलं की मला वेड लागले अलीकडे सगळं घरात उगवायचं. हे जे तुम्हाला दिसतंय हा गवती चहा आहे जो मी पाण्यात ठेवला आहे. ह्याला मुळं आल्यानंतर मी याला जमिनीत लावेल. आणि हा जो आहे हा कढीपत्ता आहे, बघा इतकुशी चिंटकुशी काडीला एक कढीपत्त्याचं पान आलं. माझ्याकडे जे एक मनी प्लांट आहे ना ते रपंझलच्या केसांसारखं वाढतं. तुतून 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 तुतून. हे माझं वॉशिंग मशीन आहे आणि इथे आम्ही जे ठेवलंय ते म्हणजे ही पाईप आहे आणि याचा यूज करून आम्ही बाल्कनीमध्ये पाणी म्हणजे बाल्कनी आमची पूर्ण साफ करतो. आणि ही खिडकी तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही माझा असावाला रील नक्की बघितलेला असणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहे माझं देवघर. पण इथे देवघर असं स्पेसिफिक नव्हतं, एक रूम होती ज्याच्यामध्ये स्पेस होती देवघर ठेवायला, म्हणून आम्ही त्याला देवघर म्हणतो. ॲक्च्युली इथे झोपायला पण आम्ही बेड केला आहे, असं असू नये म्हणतात, देवघरात बेड असू नये झोपायला, पण काही पर्याय नाही आहे. आता ही दुसरी रूम आहे आमची, त्याच्यामुळे इथेच आम्ही देवघर मांडलं. हे आहे आमचं छोटंसं देवघर आणि इथे आमचे देव बसलेत. संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे देवासमोर दिवा वगैरे लावून घेतलाय मी. हे जे तुम्ही बघताय ना पडद्याने झाकलेलं, ॲक्च्युली पडद्याने मी याला झाकलं नाही आहे, पडद्याला जागाच नाही आहे, त्याच्यामुळे मग असं इतकं सगळं अंथरूण आहे. आणि या सगळ्या गाद्या आम्ही इथे टाकलेत. आणि हे जर तुम्ही बघत असाल आमच्या दोघांची ऑफिसची बॅग्स आहेत ते. आणि हे टेबल जे आहे ते मी घेतलं होतं ॲमेझॉनवरून, माझा लॅपटॉप जो ठेवतोय ना ठेवतो ना आपण घरून काम करतो त्याच्यासाठी. आणि मी तुम्हाला मगाशी सांगत होते की माझ्याकडे एक बोर्ड रिकामा पडला आहे आणि त्याच्यावर मला परत आर्ट करायचं आहे, सो त्याच्यासाठी हे आहे. आणि इथून बघा बाहेर किती मस्त वातावरण झालंय ते. सो तुम्हाला आमचं एक छोटंसं देवघर कसं वाटलंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढची जी घरातली जागा आहे ती तर म्हणजे तुम्ही फिक्स व्हिडिओमध्ये बघितलेली असणार आहे, ती म्हणजे ही जागा. ही जागा तुम्ही खूप वेळा बघितलेली असणार आहे, कारण की मी इथे थांबून कायम माझा फेस वॉश, स्किन केअर वगैरे सगळं करत असते. हॅलो, बेसिनच्या इकडे जे आहे ते म्हणजे माझे वॉशरूम्स आहेत आणि पुढचं जे आहे ते म्हणजे आमची रूम आहे. सो आपण तिथे जाऊया आता.
आमची रूम तर तुम्ही खूप वेळा बघितलेली असणार आहे, कारण की most of the long form व्हिडिओमध्ये मी इथेच शूटिंग करते. तरी पण मी तुम्हाला दाखवेल की डिटेलमध्ये मी कुठे कुठे काय काय ठेवले. हे आमच्या दोघांचे कपाट आहेत. इकडे पार्थचं कपाट आहे, इकडे माझं आहे, पण माझे सगळे कपडे इकडे पण आहेत. सो तो युनिव्हर्सल रूल आहे. हॅलो. सो पहिले म्हणजे हे सगळं जे तुम्हाला दिसतंय कचाटा जो काही आहे इथे, तो पूर्ण आमच्या सगळ्या मेकअप पिकअप जे काही असतं ना ते. आणि हे जे आहे ना, हे आम्हाला आमच्या एंगेजमेंट दिवशी माझ्या रूममेटने गिफ्ट केलं होतं. खूप जास्त क्यूट आहे हे, म्हणून मी इथेच ठेवलं याला. आणि हे तुम्ही बघू शकता की मी सगळं जसं त्या जसंच्या तसं ठेवलं आहे आवरून. आणि हे माझं सगळं स्नेल म्युसिन वगैरे हे सगळं आवरायचं या दोन बॉक्समध्ये असतं. हे जे लाइटिंग आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे, ते आता शंभर वेळा पडत असतं. हे बघा, आत्ता पण पडलेलं आहे, इथून स्टिक निघालंय त्याचा आणि ते पडलेलं आहे बोगस. सो हे दोघं जे आहेत ना, याचं काही नाव नाही आहे, याचं नाव चबी ठेवलंय कारण की हे खूप ढोल आहे. वाऱ्यामुळे खूप जास्त उडतं म्हणून याला चिमटा लावून टाकलाय आम्ही. आणि याच्या बाहेर पण मस्त अशी विंडो आहे आणि खूप फ्रेश फ्रेश एअर येत असतं इथून. आणि हे जे आहे इथे आमचे सगळे बुक्स आहेत जे आम्ही कधीच नाही वाचले. हे जे तुम्हाला बुक्स दिसत आहेत ना, हे फक्त शोचे आहेत, ते आम्ही फक्त सजवायसाठी आणून ठेवले. त्या काचेच्या ह्याच्यातून बाहेरच्या लोकांना दिसायला पाहिजे की बापरे यांच्याकडे पुस्तक वगैरे आहेत, लोक किती, ओ my God हे दोघं किती वाचतात वगैरे. काही नाही आहे तसं, आम्ही काहीच वाचत वगैरे नाही, ते फक्त सजवायला ठेवलंय. बाकी इथे काहीतरी काहीतरी पसारा आहे, सो मी इतकं काही तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत नाही. हा कॉर्नर तर तुम्हाला माहितीच आहे जिथे आम्ही कपडे यांचा पसारा ठेवतो, पण आज मी आवरले कारण की हाऊस टूर व्हिडिओ होता. बघितलं किती चांगली आहे मी, हे सगळं आवरून घेतलंय मी. नेक्स्ट जे आहे ते म्हणजे आमच्या घराचं आकर्षण, जे मला खूप जास्त आवडतं, पण तिथे आम्ही क्वचितच असतो. फक्त साफसफाई करायला आम्ही तिथे जातो. दुसरं कोणीतरी असतं तर मस्तपैकी टेबल खुर्ची वगैरे टाकून तिथे कॉफी वगैरे पिलं असतं. आणि पण आम्ही दोघे इतके बोगस आणि आळशी आहे, आम्ही एकतर नेटफ्लिक्स बघत बाहेर बसलेलो असतो, नाही तर झोपून जातो. खूप खूप आळशी आहे. सो मी सेलिब्रिटीसारखं बोलते, ठीक आहे. ते कसे बोलतात की this place has my whole heart because every morning I come here, I have my cup of tea, after that I just write my journal, and after that I do my yoga or I just do the Surya Namaskar, and after that I just sit here and listen to the music of nature, the birds are chirping and the sound of leaves. Oh my God. जाऊ दे, आपण आपली गच्ची बघू, चला. सो ही आहे माझी बाल्कनी, ज्याच्यात मस्त मस्त झाडं अशी फुलली आहेत आणि वातावरण बघा बाहेरचं. जस्टच पाऊस पडून गेला आणि मी इतकं साफ केलं होतं तरी हा पावसाने चिखल करून गेलाय. एवढं सगळं शूट केलं पण मेन गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली आणि ती म्हणजे outfit of the day. Wow, first गोमध्ये. So मी आज जे काही विअर केले ना ते मी तुम्हाला दाखवते. साडी नेसली मी आज, तुम्हाला माहितीच आहे. सो मला एकदा पूर्णपणे तुम्हाला दाखवून द्या. आणि ही ती साडी आहे, जर तुम्ही माझा बड्डेचा व्लॉग बघितला असेल तर, नसेल बघितला तर बघा जा. ही ती साडी आहे जी मला माझ्या मम्मीने गिफ्ट केली होती. ती खूप सुंदर आहे, खूप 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 मस्त आहे.
फायनली माझा हाऊस टूर व्हिडिओ कंप्लीट झाला आहे आणि तुम्हाला आमचं घर कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आतापर्यंत व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला समजलं असेल की हे जे घर आहे ते आमचं स्वतःचं नाही आहे, Rented आहे. आणि आमच्या घराचं जे रेंट आहे ते जवळपास तेवीस हजारापर्यंत जातं. आणि या घराचा किस्सा असा की जेव्हा आमचं दोघांचं लग्न ठरलं होतं तेव्हा आम्ही घरं बघण्यासाठी बाहेर जाणार होतो. म्हणजे आम्ही नो ब्रोकरवरून लिस्ट करून ठेवली होती घरं की हे बघायचं हे बघायचं. मग एका संडेला आम्ही बाहेर पडणारच तोपर्यंत माझ्या मोबाईलवर एक कॉल आला. तर एका ब्रोकरचा होता. ब्रोकर इन the sense ते मॅनेज करतात सगळे त्यांचा. तर तिने मला म्हटलं की मॅम असं असं एक घर आहे आणि तुम्ही बघाल का, चांगलं आहे असं आहे. मी म्हटलं कुठे आहे, कारण की आम्हाला जास्त लांब नको होतं. ती म्हणे की इथे इथे आहे आणि जवळच आहे, तुम्हाला जिथे पाहिजे त्या एरियात. मग आम्ही बघायला आलो घर. घर बघायला आलो तर आम्हाला त्यांनी फोटो वेगळ्याच ह्याचे दिले होते फ्लॅटचे आणि फ्लॅट वेगळाच होता. पण आम्हाला जे फ्लॅट दाखवलं होतं ते अनफर्निश्ड होतं आणि हा जो फ्लॅट आहे हा सेमी फर्निश्ड आहे. सो आम्हाला घर खूप जास्त आवडलं बघितल्या बघितल्या. मग म्हटलं की आपण हेच फायनल करूया. म्हणजे आम्ही एक पण दुसरं घर नाही बघितलं, आम्ही फर्स्ट जे बघितलं तेच फायनल केलं. ठीक आहे, याच्यापेक्षा खूप चांगले चांगले घर असतील. ॲक्च्युली हे प्राईम लोकेशनवर आहे घर, त्याच्यामुळे कदाचित याचं रेंट खूप जास्त आहे. बाकीचे घरं तुम्ही जर लांब लांब गेले पुण्याच्या आउटस्कर्ट्सला वगैरे तर दहा बारा हजारात मिळून जातं तुम्हाला इतकंसं घर. सो अशी याची स्टोरी आहे. आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.